तर माझी पाककलामध्ये मी मानसी तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण बनवतोय मस्त क्रीमी आणि तोंडात घालताच विरघळणारं असं कॅरमल कस्टर्ड. तेही आपण आज एगलेस बनवतोय, म्हणजेच बिना अंड्याचं. शक्यतो ना कॅरमल कस्टर्ड हे ओव्हनमध्ये बनवलं जातं, कोणत्याही प्रकारचं कस्टर्ड. पण आज हेच कस्टर्ड आपण विदाऊट ओव्हन कसं करायचं हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर पटकन सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपल्याला शुगर कॅरमलाइज करून घ्यायची आहे. त्यासाठी इथे एक पॅन गरम करत ठेवलं आहे. त्यामध्ये पाव कप इथे साखर घेतलेली आहे मी. चमच्याने म्हणाल तर मोजून चार चमचे इथे साखर घेतलेली आहे. आता जितकी साखर आहे तितकंच पाणी घेतलंय, म्हणजे चार चमचे पाणी घेतलेलं आहे आणि लो टू मीडियम फ्लेमवरच आपल्याला ही साखर इथे वितळवून घ्यायची आहे. गॅस जराही फास्ट करायचा नाहीये. गॅस फास्ट केला तर इथे साखर आपली करपू शकते आणि जे कॅरमल आहे त्याला कडवट असा एक स्वाद येईल आणि वासही येईल, करपट वास. तो वास आपल्या कस्टर्डला येऊ शकतो. त्यामुळे अगदी पेशन्सने इथे ही साखर आपल्याला विरघळवून घ्यायची आहे. साधारण तीन ते चार मिनिटांनी इथे आपलं हे कॅरमल तयार होतं. हे बघा, छान रंग आलेला आहे. हा रंग इथे अपेक्षित आहे. यापेक्षा डा डार्क आणखीन रंग इथे येऊ द्यायचा नाहीये. आता मी गॅस बंद करून घेते आणि हे जे शुगर कॅरमल आपण तयार केलेलं आहे ते मी इथे या टीनमध्ये काढून घेते. तर मी आज इथे केक टीनमध्ये तयार करते हे कस्टर्ड. तुम्ही कोणत्याही एखाद्या अगदी स्टीलच्या डब्यात देखील आपण हे कस्टर्ड तयार करू शकतो. आता हे सगळ्या बाजूंनी स्प्रेड करून घ्यायचं आहे व्यवस्थित. सगळीकडे हे कोट झालं पाहिजे असं स्प्रेड करून घ्यायचं आहे. तर टीन थोडा गरम होता म्हणून कपडा घेतलेला आहे. आता हे टीन आपण साईडला ठेवूयात. आता एक बोल घेतलेला आहे, त्यामध्ये एक कप दूध घ्यायचं, त्याचबरोबर एक कप इथे मी दही घेतलेलं आहे आणि एक कप इथे कंडेन्स मिल्क घेतलेलं आहे. आता तुमच्या लक्षात आलं असेल, तिन्ही मी सेम क्वांटिटीमध्ये घेतलेलं आहे, एक एक कप घेतलेला आहे. म्हणजे तिन्हीचं प्रमाण अगदी समान ठेवायचं आहे आपल्याला, दूध, दही आणि कंडेन्स मिल्क. त्याचबरोबर एक चमचा कस्टर्ड पावडर इथे घेतलेली आहे आणि अगदी पाव चमचा इथे मी व्हॅनिला इसेन्स घेतला आहे. कस्टर्ड पावडर देखील इथे व्हॅनिला फ्लेवरचीच होती, त्यामुळे इथे मी व्हॅनिला इसेन्स पाव चमचा घेतलेला आहे. तुमच्याकडे कस्टर्ड पावडर वेगळ्या फ्लेवरची असेल किंवा प्लेन असेल तर अर्धा चमचा व्हॅनिला इसेन्स तुम्ही इथे घेऊ शकता. आता हे सगळे जिन्नस आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहेत आणि अगदी कमी साहित्यामध्ये आणि पटकन हे कस्टर्ड आपलं तयार होतं आणि खूपच भारी तयार होतं. आता हे सगळे जिन्नस व्हिस्करच्या साहाय्याने व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. काही गुठळ्या असतील कस्टर्ड पावडरच्या वगैरे तर त्या मोडून घ्यायच्या आहेत. तर इथे मी छान मिक्स करून घेतलंय. आता जो आपला टीन आपण तयार करून घेतलेला त्यामध्ये हे सगळं मिश्रण आपण घालूयात. तर इथे सगळं मिश्रण पोर करते आपल्या टीनमध्ये. व्यवस्थित असं सगळं मिश्रण इथे काढून घ्यायचं आपल्या टीनमध्ये.
आणि आता आपण हे ना वाफवणार आहोत हे मिश्रण. तर त्यासाठी आपल्याला हे वरनं कव्हर करणं खूप गरजेचं आहे. तर इथे मी ही ॲल्युमिनियमची फॉईल घेतलेली आहे आणि ती अशी व्यवस्थित सगळ्या बाजूंनी आपला टीन कव्हर होईल अशा पद्धतीने ही मी लावून घेतलेली आहे. कारण आपण वाफवताना जर का वाफेचं पाणी त्यामध्ये पडलं तर आपलं कस्टर्ड इथे बिघडू शकतं. तर इथे आता एका पातेल्यात पाणी घेतलंय, त्यामध्ये मी रिंग ठेवले. तुम्ही कोणताही स्टँड तुमच्याकडे अवेलेबल असेल तर तो ठेवा आणि त्यावर आपला टीन किंवा डबा जे काही भांडं असेल ते यावर ठेवून घ्यायचं. वर झाकण ठेवायचं. कवर मात्र अगदी परफेक्ट करून घ्यायचं. इथे जसं मी फॉईलने कवर केलंय किंवा एखादं झाकण ठेवा आणि व्यवस्थित असं ते कवर झालं पाहिजे. आता वर पुन्हा झाकण ठेवायचं आणि साधारण पस्तीस ते चाळीस मिनिटं हे वाफवून घ्यायचं आहे. मध्ये झाकण काढून बघायचं नाही. अर्ध्या तासाने पाहिजे तर आपण चेक करू शकतो. तर इथे आता साधारण चाळीस मिनिटांनी मी गॅस बंद करून घेतलेला आहे आणि आपला हा टीन आता बाहेर काढून घेऊया. मध्ये तुम्ही अर्ध्या तासाने टूथपिक टाकून चेक करू शकता. जर का टूथपिकला मिश्रण थोडंसं लागलं असेल तर अजून दहा मिनिटं वगैरे आपण वाफवून घेऊ शकतो. पण मी आता इथे चाळीस मिनिटांनी गॅस बंद करून घेतलेला आहे आणि हे बघा, अगदी मस्त असं कस्टर्ड आपलं इथे तयार झालेलं आहे. मी मध्ये एकदा टूथपिक टाकून चेक केलेलं तर अगदी क्लिअर इथे टूथपिक माझी निघालेली, त्यामुळे परफेक्ट असं हे कस्टर्ड आपलं तयार झालेलं आहे. आता हे गरम आहे तर सेट होण्यासाठी आपल्याला साधारण दोन तास तरी हे फ्रीजमध्ये ठेवणं गरजेचं आहे. तर मी दोन तासासाठी हे कस्टर्ड फ्रीजमध्ये ठेवलेलं आणि दोन तासांनी पुन्हा बाहेर काढलाय टीन आणि काय अफलातून सेट झालेलं आहे बघा. तुम्हाला आता मी डिमोल्ड करून दाखवते. तर सुरीने ना हलक्या हाताने याच्या कडा सोडवून घ्यायच्या आधी. अगदी इझिली बाहेर निघतं, पण तरीही तुम्हाला जर का काही कष्ट पडत असतील डिमोल्ड होण्यासाठी तर काय करायचं, एखाद्या भांड्यात ना गरम पाणी घ्यायचं आणि मिनिटभरासाठी आपलं जे भांडं असेल कस्टर्डचं टीन म्हणा किंवा डबा म्हणा, अगदी मिनिटभरासाठी त्यामध्ये ठेवायचा आणि लगेचच एखादी डिश घ्यायची आणि त्या डिशवर हा टीन असा उलटा करायचा, जसं आपण केकचं करतो त्याच पद्धतीने. पण इथे फक्त जरा काळजीपूर्वक करायचं, नाहीतर आपलं कॅरमल बाहेर पडू शकतं. आणि हे बघा, मी हलक्या हाताने टॅप केलंय आणि काय भारी इथे आपलं कस्टर्ड तयार झालेलं आहे बघा. खूपच दिसायला भारी दिसतंय ते. मस्त कॅरमल पण आपलं इथे इतकं छान तयार झालंय आणि काय रंग सुरेख आलेला आहे बघा. वरनं आता इथे डेकोरेशनसाठी मी पुदिन्याचं पान ठेवलेलं आहे आणि खूपच भारी जितकं दिसतंय तितकं चवीला देखील अगदी अप्रतिम, तोंडात घालताच विरघळणारं असं हे कस्टर्ड आपलं तयार झालेलं आहे. तर तुम्हाला इथे मी कट देखील करून दाखवते, म्हणजे तुम्हाला आणखीन आयडिया येईल की किती हे भारी झालेलं आहे ते. तर हे बघा, इथे आता मस्त मक्खनसारखी आपली सुरी चालते इथे. तर इथे आता मी तुम्हाला कट करून दाखवलेला आहे आणि काढून दाखवते हा पीस. हे बघा काय भारी इथे कस्टर्ड आपलं तयार झालेलं आहे. जितकं दिसायला ते दिसतंय ना भारी, तितकेच चवीला अप्रतिम आणि खूप कमी साहित्यात झटपट असं हे कस्टर्ड तयार झालेलं आहे. तर एकदा नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.